नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, आताच निर्णय झाला, नुकताच एक निर्णय झालेला आहे. हा निर्णय ऐकल्यानंतर तुम्ही 100% खुश होणार आहात, कारण खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. आताच घेतला त्यांनी निर्णय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज आपल्याला काही ना काही निर्णय, काही ना काही बदल, नवीन नियम, काही ना काही अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात येत आहेत. आणि आताच अचानकपणे त्यांनी आताच निर्णय घेतला बरं, आताच त्यांनी एक जबरदस्त निर्णय घेतलेला आहे ज्यामुळे तुम्ही खुश व्हाल आणि ही तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे भेटले असतील किंवा भेटले नसतील, म्हणजे अजून हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल किंवा पैसे जमा झालेले असतील, तर अशा सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे, कारण माहिती माझ्यासाठी नाही, ही माहिती तुमच्यासाठी आहे. हे सर्व तुमच्यासाठी नियममध्ये बदल होत आहेत, नवनवीन निर्णय होत आहेत, सर्व लाडक्या बहिणींसाठीच हा निर्णय होत आहे. आता काय नवीन निर्णय झालेला आहे ज्यामुळे तुम्ही खुश व्हाल, मी तुम्हाला इथे गॅरंटीने सांगते, 100% सांगते, इथे लिहून देतो मी, 100% तुम्ही खुश व्हाल, कारण हा जो निर्णय आहे हा फक्त एकासाठी नाही तर सर्वांसाठी हा निर्णय आहे. माझ्या सर्व लाडकी बहीण जे आहेत ते सर्व लाडक्या बहिणींसाठी हा निर्णय घेतलेला आहे शासनाने. शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर या निर्णयाबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला मी माहिती देतो. आणि या व्हिडिओला आताच लाईक करा, तुम्हाला पुढे वेळ भेटणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही बघा व्हिडिओ पाहतात, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतात मान्य आहे, परंतु तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही. ते बघा तिथे खाली तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करा ना. ते क्लिक केल्यावर तुम्हाला जे आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहता येतील. बस एवढं काम करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या फायद्याचं आहे चॅनल सबस्क्राईब करणं, म्हणजे तुम्हाला पुढील अपडेट पाहायला भेटेल. चला ठीक आहे, जे खुशखबर आहे ती खुशखबर सांगतो. त्या अगोदर महत्त्वाचे निर्णय आहेत, महत्त्वाचे अपडेट देखील लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेले आहे. ते अपडेट पहिले आपण समजून घेऊया, त्यानंतर तुम्हाला खुशखबर मी सांगतो. तर बघू शकता तुम्ही, ladki bahini yojana, लाडक्या बहिणींनो तुम्हाला आला का हा मेसेज? नसेल आला तर बघा आता एक नवीन मेसेज संदर्भात इथे सांगितलं जात आहे. आता कोणता मेसेज आहे, जरी तो तुम्हाला आला नसेल तर काय होणार आहे याबद्दल आपण सर्व काही समजून घेणार आहोत. रोज काही ना काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात हे निर्णय काढत आहेत, नवनवीन बदल असो, नवनवीन नियम असो, आणि सर्व काही तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती सांगितलं जातं. तुम्ही बाकी व्हिडिओ बघत असाल मान्य आहे, परंतु खरी माहिती आणि जेव्हा पण नवीन अपडेट येते किंवा नवीन निर्णय होतो तेव्हा तुम्हाला कुठे पाहायला मिळतं? सर्वप्रथम ATB Guruji YouTube चॅनलवर. त्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला, काय माहिती आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आला का हा मेसेज? नसेल आला तर काय होणार आहे समजून घ्या. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक मदत मिळत आहे. दर महिन्याला पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. बघा, 1500 रुपये तुम्हाला महिना चालू आहे आणि हा जो तिसरा हप्ता आहे, तिसरा हप्ता पण यायला सुरुवात झालेला आहे. तुम्हाला 1500 रुपये भेटले असतील तर चांगली बात आहे, तुम्ही चेक करा. आणि किंचित महिलांना आता सुरुवातीला पैसे पाठवले जात आहे. ही जी तारीख इथे मी लिहिलेली आहे 30 सप्टेंबर ही तारीख, या तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. 30 तारीख लक्षपूर्वक ऐका फक्त. 30 सप्टेंबरपर्यंत ज्यांना पैसे आले नसतील त्यांना 30 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. 30 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात 100% पैसे येऊन जाणार आहेत. आता अनेक महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत, तुमच्या खात्यात पण येऊन जातील जरी आले नसतील तर. ओके. आणि महत्त्वाचं म्हणजे एक खुशखबर आलेली आहे. आता नुकताच त्यांनी हा निर्णय घेतला बरं. जी अपडेट मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये, त्या अपडेटसाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण त्यांनी आत्ताच हा निर्णय घेतलेला आहे, शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय एकदम भारी निर्णय झालेला आहे. मला तर आवडलेला आहे हा निर्णय, तुम्हाला पण 100% आवडणार आहे. चला, काय निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दल आपण सर्व काही आता समजून घेणार आहोत. पहिले ही माहिती बघा. हे पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णय भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. ठीक आहे, लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे एवढं आपण बघितलं. आता पुढे बघा, आता पुढे जी महत्त्वाची माहिती आहे ही माहिती खूपच दमदार आहे, ही माहिती समजून घ्या. आता काय माहिती आहे हे बघा, या योजनेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. यापूर्वी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत नोंदणी करण्यास मुदत देण्यात आली होती. आता ही नोंदणी सप्टेंबर 2024 मध्येही सुरू राहणार आहे. ठीक आहे, पुढे बघा महत्त्वाची माहिती, लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना 29 सप्टेंबरपासून DBTद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत. आता त्यांनी ही जी माहिती दिलेली आहे 29 सप्टेंबर ही मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं की ही तारीख फेल झालेली आहे, पूर्णपणे फेल झालेला आहे. आता फेल इथे का म्हणत आहे मी, त्याचं कारण सांगतो. कारण 29 सप्टेंबरच्या अगोदरच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांना 1500 रुपये आले, ज्यांना पहिले 3000 रुपये भेटले त्यांना 1500 रुपये आलेले आहेत. अनेक महिलांना 4500 रुपये आले. म्हणजे त्यांनी आपल्याला ही तारीख दिली होती की 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील, परंतु ही तारीख फेल झाली आहे, त्याच्या अगोदरच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. हे मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं. तर आलेत ना तुम्हाला पण पैसे आलेत ना, चेक करा. 4500 रुपये कोणाला भेटले आहेत? ज्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरला त्यांना 4500 रुपये भेटले आहेत. आणि आता जे 1500 रुपये आहेत, ज्यांना पहिले 3000 भेटले आहेत त्यांना आता 1500 भेटत आहेत. आणि सप्टेंबरमध्ये जे फॉर्म भरतील त्यांना पण 1500 रुपये भेटणार आहेत. असा हा निर्णय अगोदरच झालेला आहे. ठीक आहे. ही जी तारीख त्यांनी आपल्याला सांगितलं होती ती पूर्णपणे इथे फेल झालेली आहे, ही 29 सप्टेंबर. तर ही 29 सप्टेंबरपर्यंत ही जी तारीख आहे, तर ही यामागे एक तथ्य आहे ते समजून घ्या. 29 किंवा 30 तारीख, 29 किंवा 30 तारीख, ज्यांना अजूनपर्यंत 1 रुपया आला नाही किंवा पहिले 3000 रुपये आलेले आहेत आणि आता 1500 रुपये आले नाहीत, तर त्यांनी 29 किंवा 30 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे, वाट पाहायची आहे, वेट करावा लागणार आहे या तारखेपर्यंत, कारण या तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. म्हणजे जो तिसरा हप्ता असणार आहे तो तिसरा हप्ता पूर्ण होणार आहे 29 ते 30 तारखेपर्यंत. आलं लक्षात? तर त्याबद्दल ही महत्त्वाची अपडेट आहे. चला पुढे माहिती बघा. ज्या महिलांनी 31 ऑगस्ट 2024पर्यंत आपले अर्ज दाखल केले आहेत अशा महिलांना जर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर अशा पात्र महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे असे एकूण 4500 रुपये मिळणार आहेत. बघा, हे मी तुम्हाला सांगितलं, अगोदर सांगितलं की 4500 रुपये अनेक महिलांच्या खात्यात आलेले आहेत. तुम्ही चेक करा, जरी ते तुम्हाला दिसत नसतील किंवा ते काढता येत नसेल तर तुम्ही काय करा, तुम्हाला eKYC नावाचा फॉर्म भरावा लागणार आहे. बँकेत जाऊन तुम्हाला DBT enable करावं लागणार आहे, आधार सीडिंग करावं लागणार आहे. eKYC नावाचा जो फॉर्म आहे तो भरल्यानंतर तुमचं DBT पण एनेबल होऊन जातं, DBT enable होऊन जातं आणि आधार सीडिंग म्हणजे आधार लिंक बँकेला होऊन जातं. हे दोन्ही काम eKYC नावाचा फॉर्म भरल्यानंतर सर्व तुमचं काम होऊन जातं. जरी पैसे आले नाहीत तर हे तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, पुढे बघा, दर ज्या महिन्यांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज भरले आहेत अशा पात्र महिलांना केवळ सप्टेंबर महिन्यापासूनच पैसे भेटणार आहेत. आता तुम्ही जरी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर सप्टेंबरपासूनच तुम्हाला 1500 रुपये भेटणार आहेत. आता बघा, तुम्हाला आला का हा मेसेज? आता हा मेसेज संदर्भात काय माहिती आहे ते समजून घ्या. सप्टेंबर महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांचे अर्ज मंजूर होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर अर्ज स्वीकृतीचे मेसेज पाठवले जात आहेत. बघा, आता सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांना आता अप्रुव्हलचे मेसेज येत आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. म्हणजेच ज्या महिलांच्या बँक खात्यात आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत हे स्पष्ट झाले आहे. तर ज्या महिलांना अद्याप मेसेज आलेले नाहीत अशा महिलांच्या अर्जाची अद्याप पडताळणी झाली नसावी किंवा त्यांचे अर्ज नामंजूर झाले असण्याची शक्यता आहे. आता बघा, ज्यांना आता सप्टेंबर महिन्यात अप्रुव्हलचे मेसेज आले आहेत तर त्यांना पैसे भेटणार आहेत लाडकी बहीणचे. आणि जरी तुम्हाला अजूनपर्यंत मेसेज आलेला नसेल तर तुमचं जे पडताळणी आहे, अर्जाची पडताळणी छाननी बाकी असेल किंवा तुमचा फॉर्म नामंजूर म्हणजे रिजेक्ट करण्यात आला असेल ते तुम्ही ते चेक करू शकता. जिथे फॉर्म भरला तिथे तुम्ही चेक करू शकता. अंगणवाडी सेविकाकडे जा आणि तुमचं फॉर्मचे जे स्टेटस आहे ते चेक करा. ते जरी रिजेक्ट झालं असेल तर काय कारण रिजेक्ट झालं आहे ते तुम्ही दुरुस्त करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जरी तुमचा अर्ज अजून पडताळणी झाली नसेल तर इन पेंडिंग किंवा इन रिव्ह्यू तुम्हाला दाखवत असेल, म्हणजे तुमचा फॉर्म अजून पडताळणी करण्याचं बाकी आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांना आता मेसेज यायला सुरुवात झाली की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असं, मग तुम्हाला पण ते लाडकी बहीणचे 29 किंवा 30 तारखेपर्यंत पैसे भेटून जाणार आहेत. ओके, आता महत्त्वाची माहिती अजून समजून घ्या. 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. यावेळी महिलांना आर्थिक सक्षम बनवणारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना 29 सप्टेंबरपासून DBTद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे. आणि हे बघा, जी तारीख त्यांनी दिली आहे ही आपण बघितलंच. आज जो कार्यक्रम आहे तो होणार आहे, कार्यक्रम जो होणार आहे तो इथे 29 तारखेला सांगितलं जात आहे रायगडमध्ये. तो कार्यक्रममध्येच जे ज्यांचे पैसे बाकी आहेत त्यांना पैसे भेटून जाणार आहेत. आता महत्त्वाचा जो निर्णय आहे तो समजून घ्या. हा निर्णय ऐकल्यानंतर तुम्ही 100% खुश व्हाल. हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं, अचानकपणे हा निर्णय त्यांनी घेतला आहे, अचानक निर्णय घेतला आहे, तो निर्णय आपण समजून घेणार आहोत. हे बघा, सप्टेंबर महिन्यात नव्याने किती महिलांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि त्यापैकी किती अर्ज मंजूर झालेले आहेत याची माहिती अद्याप समोर आली नाही. हे बघा, सप्टेंबर महिन्यात ज्यांनी नव्याने किती महिलांनी फॉर्म भरले आहेत त्याची अजून जी माहिती डेटा आहे तो अजून समोर आला नाही. तो समोर आल्यावर त्याच्यावरती स्पेशल मी माहिती देऊन देईल. ओके, आता बघा, जी महत्त्वाची माहिती ती माहिती आपण आता समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. बघा, आधी ऑगस्ट अखेरपर्यंत या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत होती, मात्र नंतर ही मुदत 30 सप्टेंबर 2024पर्यंत वाढवण्यात आली. अशातच आता या योजनेसंदर्भात एक मोठा दावा केला जात आहे. मोठा दावा काय केला जात आहे समजून घ्या. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकार सर्वसामान्य नागरिकांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजनेस आणखीन मुदत वाढ देण्याची शक्यता आहे. बघा, हीच ती खुशखबर आहे जी मला आवडलेली आहे आणि हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. कारण अनेक महिलांचे अजून कागदपत्र निघाले नाही, अनेक महिलांनी फॉर्म भरलेला नाही, ते या योजनेपासून वंचित राहता कामा नये. त्यासाठी हे बघा, लाडकी बहीण योजनेस आणखीन मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत जी मुदत दिलेली आहे त्यापेक्षा पण पुढे अजून पुढचा महिना पण सप्टेंबरनंतर जो पुढचा महिना असेल त्या महिन्यात पण मुदतवाढ भेटू शकते. याबद्दल सर्वात मोठी ही खुशखबर आलेली आहे. हे बघा, नागरिकांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजनेस आणखीन मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. तर ही ती मोठी अचानकपणे हा निर्णय घेण्यात आला आहे, मोठी अपडेट आहे आणि मुदतवाढ भेटण्याची शक्यता आहे. जरी तसं मुदतवाढ भेटेल तर त्याचा GR येणार आहे. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे अजूनपर्यंत तुम्हाला आले नसेल तर 29 ते 30 तारखेपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर छोटी किंवा मोठी जी पण अपडेट असो आपल्या गावरान भाषेत मी तुम्हाला सांगत असतो, त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो, पुढील व्हिडिओची वाट बघा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रभरात व्हायरल करा. तर काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. चॅनल देखील सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.